पिंपळस ते देशमाने जवळजवळ 40 किलोमीटर रस्त्याची झालेली चाळण. या रस्त्यावरून फोर व्हीलरच काय तर टू व्हीलरला मोठी कसरत करावी लागत आहे. सर्वत्र खड्डेच खड्डे पडले आहे. जेव्हा माझा महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलेला आहे? खड्ड्यात हीच का नरेंद्र मोदींनी दिलेले चांगले दिवस? नागरिकांना रस्त्यांना सुरक्षित चालता येत नाही. अजून किती बदनाम करायचं आहे? पण देशाच्या पंतप्रधानांना याचे थोडेफार भान ठेवा. राज्यात सत्ता मिळाली म्हणून सर्व काय झाले असे समजू नका. आता जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका येऊ घातले आहे, एवढे पण लक्षात ठेवा. थोडीफार शिल्लक असेल तर टोल बंद करा, कारण रस्ते जर सुरक्षित नसतील, चांगले नसतील तर तोच घेण्याचा कोणताही अधिकार नाही. संपूर्ण महाराष्ट्र शहरात, ग्रामीण भागात नगरपालिका, बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, जलसंचयन विभाग, महसूल विभाग, आपल्या मंत्र्यांनी सगळीकडे दलाल पेरले, याच्या दलाली बंद करा. आमदार ठेकेदारांकडून 40% वसुली करतात ते बंद करा. नाशिक जिल्ह्याचे स्वयंघोषित पालकमंत्री यांनी जिल्ह्यामध्ये नियुक्ती केलेल्या अधिकाऱ्यांचे हकालपट्टी करा. जिल्ह्याला ज्येष्ठप्रमाणे स्थानिक पालकमंत्री द्या, म्हणजे खऱ्या अर्थानं जिल्ह्याला बाप मिळाल्यासारखं होईल. आर्थिक सेटलमंत्री, लफडे करणारे पालकमंत्री नको. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी अशी नागरिकांची मागणी आहे. त्यांना संपूर्ण जिल्ह्यातील, शहरातील, ग्रामीण भागातील नागरिक समस्याग्रस्त झालेले आहे. नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद जे काही प्रशासक बसवलेले आहेत ते फक्त चिरीमिळे व अर्थकरण करतात व मंत्र्यांचे व आमदारांचे उजेरगिरी करतात आणि आपले तळवे चाटतात व मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करीत आहे. नाशिक जिल्ह्याला मोठा बदल हवा आहे आणि इथं बाप माणूसच पालकमंत्री पाहिजेत.